आईला नगरचा नेते करता देखतेला मी संबोधित करतो ज्यांनी आमचे राष्ट्रवादी भाजपच्या इतिलांत जे प्रचंड त्यांनी आपण वाढवलेला आशीर्वाद दिला आहे. आणि विजय आमचे विश्व नेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब असतात. आणि विजय आमचे राज्य अतिशाचे एफेड दल प्रबळ प्रसन्न पाडेबाईंचा आहे. तर विजय यांनी संपूर्ण राज्यभरामध्ये ज्यांच्या लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांचा आणि आपल्या अहिनगर मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जी युवती त्या पक्षाचे नेते माननीय अजितदादा पवार यांचं यांना सुद्धा या हिशाबद्दल मनापासून धन्यवाद देतो मला मनापासून शहराचे लोकप्रिय आमदार म्हणजे संग्राम जगताप आणि आपले डॉक्टर सुजय विखे पाडे दोघांनी अतिशय परिश्रम घेतले आणि युती आरली दोघांच्या कष्ट आणि दुसऱ्याच पैकी बावन जाग आहिल्यानगरच्या इतिहासामध्ये एवढं मोठं अर्थमंत मिळालंय त्यांचं सुद्धा मी दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो एकंदर आपण पाहिलेचे खासदार सुजयिले सारखे आहेत मात्र एकही जागा तारीला पक्षाला आलेली नाही उघटाही कुठंतरी एका जागेवरच विजय झाली नाही एकंदर बरं जनतेने जरा नाकारलंय त्यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया त्याच्यात जनतेने जी प्रतिक्रिया नागवड व्यक्त केली आहे त्यांनी आरोप केले होते की भाऊ भारतीय जनता पार्टी गाबा आणताय गावाचं राजकारण करतोय पैसेचं राजकारण करतोय असं त्यांनी आरोप केला होता जनतेने आता लोकशाही पद्धतीने उत्तर दिलं निवडणूक आयोग वर आता उमरण्याचे नेते आरोप करायला लागले झाला एक तर निवडणूक आयोग आरोप करायचे फॅसेज झालेली आहे पण या व्यवसाय प्रक्रियेमध्ये जनतेचा कौल स्वीकारायचा रह नाही आणि फक्त व्यवस्थित टीका करायची करता करता जनतेचा सुद्धा त्याच्यावर आत्मविश्वास झाला नाही हे सगळ्या राज्यभरातल्या महापालिकांनी उठ केले तर आपलं स्पष्ट दिसत प्रचारात दंड थोपटणारे आता मात्र निकालानंतर गायब झालेले दिसून येत त्यांनी काय करावं त्याचा प्रश्न आम्ही एक विशेष ते कार्यक्रम जो त्यांच्या समोर गेलो होतो आमदार संग्रामबाई जगदाबाई असतील डॉक्टर त्यांनी एक विश्वास विश्वासाचा एक विश्वास असं शहरात म्हणजे आल्याने विकासाकरता लोकांना आठवत ठेवला जनतेचा विश्वास सारखाच ठरवण्याचं काम आता या भाजप राष्ट्रवादीला आपल्याला ठराव लागलं महापौरपदाचं काय काय सूत्र ठरलेलं आहे इथे मुंबई तरुण आहेत महाराष्ट्र मध्ये ठाकरे म्हणजे निवडणुकी महापालिका एकत्र आले होते मात्र कुठेही त्यांचा जन्म प्रतिक्रिया पाहिलाय मी सांगितलं आणि कोणी एकत्र बदलत नाही बदल असं की ही लोकशाही पद्धतीमध्ये त्यांचा जो आपल्यासाठी झगडतो काम करतो त्याच्यासाठी जनता त्यांचा अधिक बदल वगैरे असतो मुंबईच्या पायाभूत सुविधा बदलताना एवढा मोठा प्रचंड बदल मान्य देवेंद्र फडणवीस यांनी दाखवला पोस्टर रोड शेवट असेल प्रचार असेल तो आता इतकं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर मुंबई मध्ये भरत आहे वाटतं त्यामुळे कधी दिवस घरातून जागा व्हायचं मग बाहेर यायचं आणि मग आम्ही एकत्र झालो म्हणून सांगायचं आजच्या काळात त्यांच्या मान्य नाही हा मुंबई महापालिका निकाल सांगतोय पुणे महानगरपालिकेचा निकाल नगर महापालिकेमध्ये उकडाला नोकर नाकारलाय राष्ट्रवादी पवार शरद पवार पक्षाला नाकारलंय सगळ्या ठिकाणी त्यांची जोरदार झाली परंतु म्हणून म्हटलं की एकत्र येण्याने काही फरक पडत नाही लोक ह्या इथला कंटाळलेल्या आहेत एकत्र करणार असं दिसतंय त्यामुळे